कधी घडली घटना?
रात्री 12च्या दरम्यान झालं.
नाही, हल्लं नाही पाहिजे. नाही नाही, हलवत नाही.
आज आपल्यात नाही. आपण आता वाटेगावमध्ये आलेलो आहोत आणि काल रात्रीच घटना घडली म्हणजे बैलगाडी क्षेत्रातील देव मोठा लक्षा आज आपल्यात नाही राहिला राहिला आणि आज काल रात्री त्याला देवाज्ञा झाली. कधी घडली घटना?
रात्री 12च्या दरम्यान झालं.
जवळपास 2 महिने झाले आजारी आहे तो, पण डॉक्टर वगैरे काय म्हणजे काल वगैरे काल सलाईन दिलेलं का इंजेक्शन वगैरे दिलेलं कसं?
काल इंजेक्शन केली होती.
हा.
दुपारी वैरण काय नव्हतं म्हणून इंजेक्शन केली होती.
हा.
काय नाही आता.
जे लांबून चाहते येणार आहेत मोठ्या लक्षाची त्याला बघण्यासाठी, अंत्यविधीचा कार्यक्रम किती वाजता घेतला?
तरी साधारण 8 पर्यंत.
8 वाजता. मित्रांनो, तरी जे आसपासच्या भागातले जे लक्षाचे चाहते असतील त्यांनी 8 वाजेपर्यंत वाटेगावमध्ये यावं.